तुम्ही मला म्हटले टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं जर माझी प्रोसेस?
लेटर करायला प्रॉब्लेम आहे सर.
जयंत पाटील कोण आहे सीएटी सेलचे? जयंत पाटील माहिती का?
मला हे दाखवा, सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काय काल काय बघितलं नाही का?
नाही दाखवा,
काल डोळे फुटले होते का? नको दाखवू, दाखवू नको.
दाखवा दाखवा सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काल बघितलंय ना? काल बघितलं आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं सीएटी सेलनी माझे डॉक्युमेंट्स चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्यात सीएटी सेलची चूक आहे.
सीईटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ॲडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात सीएटी सेलनी डोळे बंद केले होते. मला चार ता चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलनी, तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि ह्यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन द्या बोलले ना, अहो लय व्यवस्थित बोलतोय.
बोला व्यवस्थित, दोन मिनिटं थांबा.
लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं, यांनी मला चार तास नाही, मला आठ तास तिथं थांबवलं.
हे बघा, इकडे करा, माझ्याकडे करा लाईव्ह, माझ्याकडे लाईव्ह.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ॲडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल कडून चूक झाली.
सीईटी सेलच्या ऑनलाईन
सीएटी सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज म्हणते सीएटी सेल कडे, सीएटी सेल म्हणते ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं ह्यांना म्हणू द्या, ह्यांना म्हणू द्या.
यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडे जा, सीएटी सेल म्हणते कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार यांना कळेना काय चाललंय. तीन तीन लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले. यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले. ते माझं सीट काल ह्यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन? जर माझी प्रोसेस चालू होती.
तू असं बोलू नकोस.
मी बोलू शकते.
मॅडम, पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा.
लावा, पोलिसांना कुठे त्याला घेऊन ये. मला सांगू नकोस तू.
अरे माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुला बापाचं बोलतोय.
प्राध्यापक आणि तू इन्फ्लुएन्स काय कुणाला इन्फ्लुएन्स करतीस?
पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
प्राध्यापकांना तू अशी भाषा बोलू
अहो,
कोणता प्राध्यापक?
नकोस.
प्राध्यापक कसं काय
कॉलेजमध्ये
तुला लाज वाटते का स्वतःला प्राध्यापक म्हणून घ्यायची?
खाली चांगलं म्हणताय? प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
हा मला काल बोलतोय तुझं ऍडमिशन नाही होणार.
काल तुमचा काय संबंध?
तू आम्हाला the less का डोनेशन?
सात वाजता मला बोलतोय, सात वाजेपर्यंत.
कुणाला the less donation?
कोणतं डोनेशन?
हो, त्या शालूला फोन
कसलं
हा, म्हणजे तू
लाव.
डोनेशन द्यायचं?
माझ्याकडून डोनेशन मागतोय? तू माझ्याकडून डोनेशन मागतोय?
तू म्हणतीस ना डोनेशन दिलं तुला.
कसलं डोनेशन दिलं?
ए ते
करा पोलीस. शिवाजी पवार कोण आहे? पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करायचा. इथं पोलीस येतील. बोला.
म्हणजे सर पोलिसांना फोन करा तुम्ही.
यांना काल सरळ सरळ सीईटी सेलनी सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेजकडे आहे. माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल यांनी आक्षेप घ्यावा. माझ्या डॉक्युमेंट्समध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेजनी घ्यायचा आणि मला लेखी द्यायचं. लेखी दे, दे लेखी दे, आता मला दे लेखी.
लेखी देतोय आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला, आम्ही कॅन्सल केलेल्या लेखी देतो. धीरज, हॅलो
बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका, माझं लेखी द्या कॉलेजकडून.
धीरज, हे एक कुठल्या तरी संघटनेची विद्यार्थिनी आली आहे आणि ती आम्हाला इथे धमकावते कॉलेजमध्ये.
संघटना नाही दिव्या शिंदे सांगा, संघटना नाही दिव्या शिंदे सांगा,
पोलीस कारवाई करा. हम्म? भारती पोलीस एकशे एकशे बारा.
मला लेखी द्या कॉलेजनी. काल मला इकडचं तिकडे इकडचं तिकडचं इकडचं तिकडे फिरवताय. हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब, तुझा चर्चा चालू आहे. सात वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिले जर की माझी प्रोसेस चालू होती. आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमच्या डोक्यावरती मुतायला लागले ते.
अहो, विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना, असं कसं वागतं?
हा एक एक वर्ष काय फाशी घ्यायची का लोकांनी?
अहो आपण आम्ही काय केलं?
तुम्ही
त्यांनी मला काल जे जे सांगितलं सीईटी सेल कडून मेल पाहिजे, मी आणला
मॅडम बोलतात आमच्या बोलतात.
नाही. फोनवरती ना बोलला, इथं यायला सांगा. मी कुणाला इथं बांधील नाही कुणावरती बोलायला. त्यांनी मला सांगितलं लिहून दे, मी दिलं. सीईटी सेलचा मेल मी आणून दिला. मला म्हटले आम्ही विचार करतो, विचार करायला टाइम दिला.
सगळं दिलंय व्यवस्थित मागितलंय ते.
सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय. हा माणूस मला म्हटला नाही होणार, इथं सगळे ऍडमिशन फुल झाले. मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर, माझी ओळख आहे कमी.
म्हणजे हे काही कमी समजतात का काय? का जे जे पेट्या घेऊन येतात त्यांचेच ऍडमिशन करतात?
लिहून द्या. कागदाचं नोटपॅड असेल ना, कॉलेजचं नोटपॅड आहे ना, ब्लँक कागदावर काय मॅनर्सफुली करा. Notepad from the college, कोणता कोरा कागद नाही.
मग
फक्त तुम्ही शांत व्हा.
लेटर हेडवर द्या.
मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते, तुम्ही स्वतः बघितलंय.
हॅलो
हो, हे तू शांत नॉर्मल बोल फक्त बस.
तुम्ही मला जे जे सांगितलं मी ते ते
मग ठीक आहे.
या विषयावर शांत होऊन
सगळं केलंय. माझं वर्ष वाया जात आहे.
मुलं आली आणि त्रास देतात आम्हाला सिंहगड लॉ कॉलेज.
हा काय धमकवलं, काय धमकवलं?
नाही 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 दादा, तिने आमची इज्जत केली.
काय असतं माहितीये ना दादा तुला? हाडामासाची चळवळीची आहे. ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेला असशील, याला अंगावरती जाणं म्हणतात. माझ्यामध्ये पडू नको, मी कोणाला घाबरत नाही. सत्यासाठी चळवळ चाली, लोक आत्महत्या करतात.
अरे पण तू आम्हालाच कशाला थांबवतोय?
ते तुझं ऍडमिशन झालंय, तू मला बोलू नको. पोरं तीन तीन आणि चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही. तू काल होता इथं, त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय, त्याला सांग लेखी द्यायला. मी माझं वर्ष वाया घालवणार नाही. अंगावरती जर परत जर बोलला तर मी तुला दाखवील अंगावरती जाणं काय असतं. कोणते शब्द तुला तळतळ नाही कळते? हा बीडला असलेल्या माणसाला फोन करतात ते, तुझा नंबर इथं लागलाय, एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल, नाही तर दुसऱ्याला दिलं जाईल. आम्ही मूर्ख आहे.
मला लेखी द्या, मी इथून चालली जाईल. मला लेखी हवंय, ते पण कॉलेजच्या नोट पॅडवरती. काल तुम्ही जे जे बोललो सीईटी सेल कडून मेल मी आणून दिला. मी तुम तुम्ही मला मी लिहून दिलं. माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा. कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या, मी इथून चालली जाईल. मी माझं वर्ष वाया घालवतीये. हे सर मला म्हटले, प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या, तुझ्या लय ओळखी आहेत ना, मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर. हे त्यांचे शब्द आहेत मला. माझी ओळख मी दिव्या शिंदे, आंबेडकरी चळवळीची भारताचं एकमेव नेतृत्व, ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय. मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते.
बरोबर.
त्यांनी मला दिवसभर पळवलं. ते मला म्हटले सीईटी सेलनी जर आक्षेप घेतला, उद्या जाऊन सीईटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल, तू लिहून दे. मी लिहून दिलं. त्यांनी बोलले सीईटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुला ऍडमिशन देऊ. मेल आलाय सीईटी सेलचा, त्यांना तो सुद्धा दिला. हा माणूस मला बोलला पाच मिनिटं मेल बघतोय, चर्चा करतोय, मला बाहेर पाठवलं. मी बाहेर गेले. अर्ध्या तासानं जर मी आले की ह्यांनी मला का नाही बोलवलं? तो माणूस मला म्हटला जा घरी, ऍडमिशन फुल झाले. जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे, ऍडमिशन कुणाला दिलं, मला का नाही सांगितलं? तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं. माझा नगरला नंबर लागला होता. मी चार तास ट्रॅव्हल करून इथं आले. माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले, हेच मी तिथं नमूद केलं. यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं, सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक. तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले. सीईटी सेल स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय, जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा आहे ते घेऊ शकतात, डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल. पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर. इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर. हाडाचं रक्त करून आम्ही इथं आलोय. एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारखं आहे विद्यार्थ्यांना. एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळपासून दादा कोण होता, परदादा कोण होता, सगळं तुम्ही करताय.
गव्हर्नमेंट ही गव्हर्नमेंट आता आता
हा बरोबर की नाही? मग तुम्ही काय म्हटले, सीईटी कडून मला मेल आला, मी आणलं.
जस्ट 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 लिसन.
गव्हर्नमेंटला इथं उभा करू का मी?
आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इश्यू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू
मला तुम्ही लेखी द्या ही सीईटी सेलची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या.
आणि त्याच्यावर
ते मला काल म्हटले की सीईटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतो. जर असं आहे तर उद्या मृत्यूपत्राचा दाखला मी जर लॉ कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सीईटी सेल तो व्हेरीफाय करणार. याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथं टाकला म्हणजे सीईटी सेल व्हेरीफाय करेल, बरोबर? जर सीईटी सेल आक्षेप घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता. हेच चालू आहे.
आता तेच येतं.
पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी, काही प्रॉब्लेम नाही. त्या मॅडमला विचारा, त्या काल त्या साक्षी आहेत. काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय, शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय. सर, त्या मॅडम मला काल बोलल्या, तुझ्या लय ओळखी आहेत ना, हे जे मला आज भाषेवरून बोलतात आहे ना सर, हे जे आज मला भाषेवरून बोलतात आहे ना, नाही ना ऐका ना, मी काल स्टुडंटच्या हैसियतने आले होते, आले होते की नाही मॅम?
आपण स्टुडंट आहे, ऐकाय
तुम्ही साक्षी आहे, आले होते की नाही? मी वाईट शब्द वापरला नाही.
आपण स्टुडंट आहे बाळा.
आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये. घसा कोरडा झालाय सर, नगर ते पुणे, पुणे ते चंद्रपूर मला जायचंय,
नगरचं अलॉटमेंट झालं म्हटलीस ना?
ह्याच्यामुळे कॅन्सल केलं, आता ते पण देत नाहीत, सगळे फुल झाले. हम्म? मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते. I was very mannerful, I was very kind. We are highly educated people.